पावसाळ्यात येणाऱ्या रानभाज्यांपैकी माझी सर्वात आवडती आणि पौष्टिक असणारी ranbhaji म्हणजे वाघाट्यांची भाजी. आज ही भाजी तुम्हाला आई बनवून दाखवणार आहे. मी वाघाट्यांची भाजी बरेच वेळा बनवलेली होती, पण आई जशी बनवते ना तशी मला आजपर्यंत बनवता आलेली नाही, त्यामुळे आईची recipe तुम्हाला दाखवणार आहे. वाघाटे जर तुम्ही कधी बघितले नसेल तर असे असतात. ही पावसाळी ranbhaji असल्यामुळे फक्त काही काळापुरतेच उपलब्ध होतात, पण पावसाळ्यामध्ये जेव्हा रानभाज्या निघतात ना तेव्हा आपण नक्की खायला पाहिजे, कारण यामध्ये भरपूर प्रमाणात खनिजे आणि व्हिटॅमिन्स असतात जे आपल्याला वर्षभर निरोगी राहण्यासाठी मदत करतात. तर रानभाज्या म्हणजे नेमकं काय, तर बाकी भाज्यांसारखी या रानभाज्यांची लागवड केल्या जात नाही. या भाज्या डोंगरावरती किंवा जंगलामध्ये आपोआप उगवतात, पण पौष्टिक खूप असतात. बाकी आपण रेग्युलर भाज्या खातो ना त्यापेक्षा या भाज्यांची चव खूप वेगळी असते आणि चविष्टसुद्धा लागतात. तर आज जी ranbhaji आपण बनवतो आहे ना त्याला वाघाटे असं म्हटलं जातं आणि याची चव अगदी अंडा भुर्जीसारखीच लागते. तुम्ही याला व्हेज अंडा भुर्जी असं सुद्धा म्हणू शकता आणि म्हणूनच मला ही ranbhaji फार आवडते. तर ही जी वाघाटे असतात ना याची वरची साल खूप कडक असल्यामुळे ही लवकर ठेचल्या जात नाही. जसं मी सुरुवातीला तुम्हाला दगडी खलबत्त्यामध्ये ठेचून दाखवलं तसं तुम्ही ठेचून घेऊ शकता, पण जर तुम्हाला फार त्रास होत असेल तर तुम्ही या पद्धतीने याला ठेचून घेऊन नंतर मिक्सरमध्ये घालायचं आहे. म्हणजे थोडं ठेचून घ्यायचं, एकाचे दोन तुकडे करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरमध्ये जाडसर याला फिरवून घ्यायचं. एकसारखं मिक्सर फिरवायचं नाही, चालू बंद करून आपल्याला हे मिक्सर फिरवायचं आहे आणि जाडसर याला या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता, तर मी सर्व वाघाटे याच पद्धतीने वाटून घेणार आहे. दिसायला बघू शकता तुम्ही किती मस्त दिसते आहे. तर हे जे वाघाटे असतात ना यामध्ये हलकासा कडवटपणा असतो, त्यामुळे ही भाजी बनवण्याची पद्धती जरा वेगळी असते. तीच पद्धती तुम्हाला आज आई दाखवणार आहे. एक पातेलं घ्यायचं आहे, यामध्ये आपल्याला हे ठेचून घेतलेले आणि वाटून घेतलेले वाघाटे घालायचे आहे. यामध्ये पाणी घालायचं, तर मी इथे दोन गडवे पाणी घालते आहे. भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे दोन गडवे पाणी घातलेलं आहे. भाजी कमी प्रमाणात असेल तर कमी पाणी घालायचं. आता वाघाटे आपल्याला पाच ते दहा मिनिटांसाठी मीडियम टू हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचे आहे, म्हणजे पाच ते सहा उकळी येईपर्यंत शिजवायचं. याचं वरचं कव्हरिंग दाबून बघायचं, जर शिजले असतील तर गॅस बंद करायचा. तर वाघाटे या पद्धतीने शिजवण्याचं कारण हेच आहे, वाघाट्यांमध्ये हलकासा कडवटपणा असतो तो निघून जावा. तसंही वाघाट्यांची जी साल असते ते खूप कडक असल्यामुळे लवकर शिजत नाही, म्हणून आपल्याला या पद्धतीने सुरुवातीला शिजवून घ्यावं लागते आणि नंतर याची सुकी भाजी बनवल्या जाते. तर याची एक साल मी दाबून बघितली, नीट शिजल्या गेलेली आहे. आता यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं आहे. तर हे जे पाणी असतं ना हे कडू असल्यामुळे आपल्याला काढून घ्यावं लागतं आणि या पद्धतीने चाळणीमध्ये घालून याला गार करून घ्यायचं. तर शक्य असेल तेवढं पाणी चमच्याने दाबून काढून घ्यायचं आणि बाकी पाणी आपण दाबून पिळून घेणार आहोत. तर इथे बघू शकता वाघाटे मस्त शिजल्या गेलेले आहे. इथे मी तुम्हाला दाबून दाखवते, बघू शकता एक साल या पद्धतीने दाबून बघायची, नीट शिजल्या गेलेले आहे. आता चमच्याने दाबून यातलं थोडं पाणी आईने काढून घेतलेलं आहे. गार झाल्यानंतर यातलं सर्व पाणी आपण पिळून घेणार आहोत. आता हे खूप गरम आहे म्हणून आपण याला गार होऊ देऊया. तर या पद्धतीने फॅनखाली याला पूर्णपणे गार करून घ्यायचं आणि नंतर बघू शकता आई ज्या पद्धतीने पिळून पिळून याचं पाणी काढते आहे ना तसं पाणी काढून घ्यायचं आहे.
तर हे पाणी जे असतं ना खूप कडू असतं, त्यामुळे हे काढून घेणंच खूप आवश्यक असतं, नाहीतर वाघाट्याची भाजी खूप कडू लागते. जसं मी तुम्हाला सांगितलं, वाघाटे माझी आई खूप चविष्ट बनवते आणि आईची बनवण्याची पद्धतीसुद्धा खूप वेगळी आहे. अगदी माझी आजी बनवायची ना त्याच पद्धतीची माझी आईसुद्धा बनवते, म्हणून मी आज हा व्हिडिओ आईलाच बनवायला सांगितला. तर इथे आपल्याला भरपूर कांदा लागणार आहे. ही भाजी अगदी अंडा भुर्जीसारखीच लागते असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर अंडा भुर्जीमध्ये जसा जास्त प्रमाणात कांदा घातला जातो तसाच इथे सुद्धा जास्त प्रमाणात कांदा घालावा लागतो. तर उभा जाडसर चिरलेला कांदा घातलेला आहे. चार ते पाच कांद्यापेक्षाही जास्त कांदे इथे घातलेले आहे आणि अगदी पातळ चिरायचे म्हणजे लालसर होतात. लालसर तांबूस रंग आल्यानंतरच तेल घालायचं आहे. सुरुवातीला मी फक्त कांदा परतून घेतला आणि नंतर तेल घातलेलं आहे. एक चमचा जिरे घातलेलं होतं. हळद घालायची, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार घाला. माझ्या घरी थोड्या झणझणीत भाज्या खाल्ल्या जातात म्हणून मी तिखट दोन चमचे घातलेला आहे. तर या भाजीमध्ये कुठलाही साठवणीचा मसाला घालायचा नाही किंवा धनेपूड जिरेपूड काहीही घालण्याची गरज नाही, कारण ही ranbhaji आहे, यामध्ये आपल्याला मसाले घालण्याची अजिबात गरज नसते. लसूण, आलं, कोथिंबीर याचा ठेचा घालायचा आणि हा सुद्धा दोन ते तीन मिनिटांसाठी परतून घ्यायचा. आता यामध्ये आपण जे वाघाटे शिजवून घेतलेले होते ते घालायचे आहे. थोडं थोडं करून घालूया. सुरुवातीला जो मसाला आहे त्याबरोबर मी काही वाघाटे घालून मिक्स करून घेते आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. एकदा मिसळून झाल्यानंतर उरलेले जे वाघाटे आहे ते सुद्धा यामध्ये आपण घालूया. आता सर्व एकत्रित करून घेऊ. तर इथे मला तेलाचं प्रमाण थोडं कमी वाटते आहे म्हणून आईने थोडं तेल घातलेलं आहे यामध्ये आणि परत एकदा मिसळून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. सोबतच चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे आणि एकदा मिसळून घ्यायचं आहे. तर वाघाटे इथे आईने सुरुवातीला शिजवून घेतलेले होते, त्यामुळे परत इथे जास्त वेळ शिजवण्याची गरज नाही. फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे आणि आपली भाजी तयार होईल. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि परत एकदा आपण मिसळून घेऊया. तर आता गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि एक वाफ आली की ही भाजी इथे तयार होईल. तर इथे बघू शकता भाजी तयार झालेली आहे. ही भाजी दिसायला अंडा भुर्जीसारखीच दिसते आणि चवीलाही अगदी तशीच लागते, म्हणून या भाजीला मी व्हेज अंडा भुर्जी असं नाव दिलेलं आहे. तुम्ही सुद्धा एकदा जर ही भाजी बनवाल ना तर ओळखू शकणार नाही की ही अंडा भुर्जी आहे की वाघाट्यांची भाजी आहे, एवढी चविष्ट ही भाजी लागते. नक्की करून बघा. चवीला जेवढी चविष्ट लागते ना त्यापेक्षा कितीतरी पटीने पौष्टिकसुद्धा आहे. आणि स्वादिष्ट बनवायची असेल तर माझ्या आईने जी पद्धत सांगितलेली आहे ना त्या पद्धतीने बनवून बघा. वरण भात असो, पोळी असो, कशाही बरोबर खायला खूप भन्नाट लागते. नक्की ट्राय करून बघा. recipe कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच recipe पुढे बघण्यासाठी माझ्या पेजलाही फॉलो करा आणि gharoghari annapurna यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.